क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या महिलांनी अभिवादन केलं.
प्रबुद्ध भारत मिलिंदनगर बुधवारपेठ या ठिकाणी सकाळी अकरा वाजता स्त्री शिक्षणाच्या जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपच्या महिलांच्या वतीनं अभिवादन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस उपस्थित महिलांच्या वतीनं सामुदायिक बुद्धवंदना घेऊन पुष्प अर्पण करण्यात आलं. यानंतर भारतीय बौद्ध महासभा संस्कार प्रमुख संगीता शिरोळे, मोहिनी शिंदे यांच्या वतीनं उपस्थित महिलांना मिठाई वाटप करण्यात आली. यावेळी कविता चंदनशिवे, सुवर्णा वाघमारे, सुमन रणदिवे, पुतळा डुकरे, गिरिजा तुळशे, लक्ष्मी चंदनशिवे, रंजना कापुरे, अविंदा वाघमोडे, रुपाली मस्के, रंजना कापुरे, सुभदा बडेकर, निशाली अंकुश, पौर्णिमा वाघमोडे, बिजली कांबळे, सोजल महिंद्रकर, अलका कांबळे, पुष्पा कांबळे, सुभद्रा आळगीकर, स्वाती चंदनशिवे, शीतल कांबळे, वनिता वाघमोडे, अनिता सुरवसे, सुनंदा सरवदे, संगीता इंगळे, दीपिका चंदनशिवे, छाया जाधव, छाया मैंदर्गीकर, पूनम माळाळे, रेवती पाचंडे, सारिका अळगीकर, सुवर्णा भंडारे, पिंकी गायकवाड, जयश्री सरवदे, कमल गायकवाड, नागुबाई केशपागा, जया चिन्नापागा आदी महिला उपस्थित होत्या.